भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राम सातपुते यांचा जाते दाखला बनावट आहे असा आक्षेप नोंदवला होता परंतु तो केवळ फक्त चार ओळींचा आक्षेप होता त्या पृष्ठीअर्थ त्यांनी कुठल्याही प्रकारची कागदपत्रं कुठल्याही प्रकारचा का पुरावा दिलेला नव्हता त्याचप्रमाणे जात प्रमाणपत्र मिळाल्यानंतर कॅश फेर, कास्ट सर्टिफिकेट सर्टिफिकेटसुद्धा उमेदवारांनी मिळवलं होतं या सगळ्या बाबी त्यांच्या निदर्शनास आणून देण्यात आल्या त्यानंतर त्यांचं दुसरं ऑब्जेक्शन असं होतं प्रतिज्ञापत्रामध्ये काही ठिकाणी आकड्यांमध्ये तफावत दिसते वगैरे त्यांचे काही ऑब्जेक्शन्स होते परंतु त्याचं अचूक समाधान योग्य पद्धतीने कलेक्टर साहेबांसमोर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर केलेलं आहे आणि त्यानंतर तिसरं ऑब्जेक्शन जे होतं ते कनकुरेंचं होतं त्यांचं ऑब्जेक्शन असं होतं की दोन हजार एकोणीस साली जे काही प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे त्या पत प्रतिज्ञापत्रातल्या काही बाबींवर त्यांनी आक्षेप होता त्यांचा आणि ते प्रतिज्ञापत्र खरंय की खोटं आहे हे ठरवण्याचा अधिकार किंवा औचित्य या कोर्टाला इथल्या कोर्टाला नाही आहे त्याचप्रमाणे त्यांनी त्यांच्या अर्जामध्ये कुठेही उमेदवारी अर्ज रद्द करावा अशी काही मागणी केलेली नव्हती या उलट या उपर्यंत त्यांनी आमदारकी रद्द करावी अशी किती मागणी केलेली होती आणि ती चुकीची ते त्या ते ठरवण्याचा अधिकार या मंचाला नाही असं आमचं म्हणणं आहे सगळ्या युक्तिवाद झालेले आहेत आणि सायंकाळी सहा वाजता याचा निकाल जाहीर होणार आहे मी आलोय नवी पेठेतील हाबिब्स हेअर अँड ब्युटी मध्ये लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सेलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स कोणताही हेअर कट कर करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये हेअर कट बरोबर व्हाइटनिंग फेशियल आणि हेअर मसाज सातशे नव्याण्णव फक्त या सोबतच स्ट्रेटनिंग कॅरेटिन बॉटॉक्स कलर हायलाइट्स फेशियल आणि ब्युटी सर्व्हिसेस वर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट असे प्रीमियम ऑफर्स मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुप च्या लोकांसाठी अवेलेबल आहेत हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेस साठी कॉन्टॅक्ट करा छक्क तुम्हाला स्टीम बात ही करता येईल फक्त रुपये चारशे मध्ये तुम्ही स्टीम बात घेऊ शकता मग मित्र मैत्रिणीं आताच भेट द्या